नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुढीपाडव्यानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, D A मध्ये झाली मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी D A मध्ये वाढ जाहीर करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. हे आर्थिक सुधारणा दर्शवू शकते. D A वाढवण्याचा निर्णय सरकारने मान्य केलेला आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. पेन्शनधारकांनाही याचा फायदा होऊ शकतो. ही घोषणा सामाजिक सुरक्षा सुधारू शकते. या आनंदाच्या बातमीचे सर्व कर्मचारी आंदोलने आनंदाने स्वागत करतात. महागाई भत्ता वाढल्याने विभागाची छाप पडत आहे. यातून समृद्धीच्या दिशेने प-, पावले पडू शकतात. D A वाढ गतवर्षीप्रमाणे यंदाही ऑक्टोबरमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा D A चार टक्क्यांनी वाढला. ज-, जुलैपासून D A छेचाळीस टक्के वाढवून पगारात वाढ जाहीर करण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना महागाईच्या अनुषंगाने फायदे मिळतील याची खात्री होते. यामुळे कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळतील आणि त्यांना ताकद मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जगण्यासाठी अधिक पैसे मिळतात. वाढलेली रक्कम थेट कार्य कर्मचाऱ्याच्या पगारात जोडली जाते. त्यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारते. पगार वाढल्याने कर्मचाऱ्यांना स्वावलंबी होण्यास मदत होते. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे मनोबलही वाढते. या प्रकरणाच्या वाढी पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारते. हे नवीन वेतन पातळीसह कर्मचाऱ्यांना आत्मसमर्पण करण्याची भावना आहे. धन्यवाद.